नमस्कार, Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण नगर पुणा हायवेला भारत पेट्रोलियम जय मल्हार हॉटेल या जय मल्हार हॉटेलसमोर येऊन पोहोचलेलो आहोत. तर लांडे बंधू यांचे हॉटेल दिसतंय. तर या हॉटेलमध्ये खूपच गर्दी दिसते आणि या हॉटेलची टेस्ट वगैरे जाणून घेण्यासाठी आपण जाऊयात, त्यांच्याशी बातचीत करूयात. चला तर मग पाहूया या हॉटेलची चव वगैरे, गावरान चवीचे घरगुती जेवण कसे मिळते ते जाणून घेऊयात. नमस्कार भैया, आपका नाम?
नमस्ते, अमित राय।
आप कितने दिन से इधर काम करते हो?
हमारे यहाँ 8-9 से 9 साल हो गया अपना।
8-9 साल हो गए.
जी।
और आपका गांव किधर है?
उड़ीसा।
और आप इधर फैमिली रहते हो क्या अकेले?
नहीं, मैं बीच में गांव जाता हूँ, फैमिली तो नहीं, मैं अपनी बैचलर हूँ।
हाँ, तो फिर इधर डायरेक्टली आप इधर काम पे लगे क्या, कहाँ से?
जी। नहीं नहीं, हमारा ये जो सेठ है ना, ये हमारा सेठ का पहले MIDC में एक पहले बहुत जूना होटल था।
हाँ, हम्म
फिर वो होटल से मैं अपना मुरी में था, फिर वहाँ से मैं अपना फिर अपना नया होटल आया, फिर यहाँ सेट हुआ, फिर यहाँ से धीरे धीरे मैं वेटर पे काम किया, वेटर से फिर अपना फिर उस्ताद में आया, उस्ताद से फिर मेन शेफ में आया हूँ मैं।
हम्म हम्म. तो आप सब बनाना आपको आता है?
जी जी जी।
आपकी कोई कस्टमर की मैंने तो बाइट ली, वो भी बोले कि आपकी क्वालिटी बहुत अच्छी है.
जी। अभी इतना साल से अपना अब जो कस्टमर तो देंगे ना अपना अपना अच्छा क्वालिटी अपना, तो वो तो बोलेंगे ही।
तो आपका क्या कहना है इसके बारे में? हाँ हाँ, तो आपको कैसा लगता है वो ऐसा बोलते हैं तो?
हम तो और चाहेंगे कि हमारा जो कस्टमर है हमारा और भी अच्छा हो, और भी कुछ नाम हो अपना होटल का, हम कोशिश करेंगे अपना।
हम्म. आप अपनी तरफ से कोशिश आगे बढ़ाएंगे.
जी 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 जी।
आपका सेट वगैरह कैसा है?
एक नंबर है सर, बहुत ही सब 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 परफेक्ट है।
और पेमेंट वगैरह टाइमिंग पर देते हैं?
कभी कुछ नहीं पेमेंट में, कभी कुछ नहीं ऐसा, कभी कुछ नहीं, सब बढ़िया है।
अच्छे है पे. और आपके गांव को कब जाते हो?
3 साल 2.5 साल ऐसा पे हम रिटर्न जाके गाँव पे आते हैं।
धन्यवाद भैया. नमस्कार मावशी, आपलं नाव?
नमस्कार. आशा नागुठवाळ.
आपण इथे भाकरी वगैरे बनवण्यासाठी असता का?
हा.
किती दिवसापासून येता इथे?
4-5 महिने झाले.
हो का?
हा.
कसं म्हणजे चुलीवरती भाकरी भाजी वगैरे बनवता तुम्ही?
हा, सगळं येतं बनवता.
हो का?
भाकरी, भाजी, ठेचा हे.
धन्यवाद. नमस्कार मावशी, तुमचं नाव?
हां. इंदू जाधव.
तुम्ही कधीपासून इथे कामाला आहे?
5 वर्ष झाले.
5 वर्ष झाले तुम्ही इथे कामाला आहात.
हा.
आणि तुमच्या फॅमिली वगैरे त्यांचा सपोर्ट आहे तुम्हाला इथे काम करण्याला येण्यासाठी?
हो. हा.
आणि तुमचे मालक काय काम करतात?
मालक बिगारी काम करते.
आणि तुम्ही इथे भाकरी वगैरे करण्याचं काम करता.
हा.
आणि इथले मालक वगैरे 5 वर्षापासून तुम्ही आहे म्हटल्यानंतर त्यांचा अनुभव असेलच. कसे आहेत ते?
हो. मालक एकदम आपल्या घरच्यासारखं.
स्वभाव वगैरे त्यांचा कसा आहे?
सगळा स्वभाव, सगळ्यांचा स्वभाव सगळं व्यवस्थित आहे.
हो ना.
हं.
आणि तुम्ही फक्त भाकरी बनवता की भाजी वगैरे पण बनवता वगैरे?
काळा रस्सा, चिकन सगळं चुलीवरच असतंय.
सगळं चुलीवरचंच असतं.
हो.
धन्यवाद मावशी. नमस्कार मावशी, तुमचं नाव?
नमस्कार. अनिता कुटे.
तुम्ही कधीपासून इथे आहात? तुम्ही कधीपासून इथे आहात?
एक वर्ष झालं.
आणि इथे भाकरी वगैरे बनवण्यासाठी येता तुम्ही?
हो.
तुमच्या घरच्यांचा सपोर्ट आहे तुम्हाला?
हा, सगळ्यांचा सपोर्ट आहे.
तुम्ही इथून किती लांब राहता?
मी रांजणगावला असते.
रांजणगावला. यायची जायची सोय कशी तुमची?
माझे मालक हे सेट करतात.
तुम्हाला सेट सोडवतात पण आणि घ्यायला पण येतात?
आणि घ्यायला पण येतात.
स्वभाव वगैरे कसा आहे त्यांचा?
लय भारी आहे.
पेमेंट वगैरे टायमिंगवर भेटतं?
टाईमवर देतात. हा.
महिन्याची महिन्याला की रोजचं रोज?
नाही, महिन्याच्या महिन्याला असतं.
आणि जर मध्ये आधी खर्च वगैरे लागला तर
तरी देतात, ते उचल देतात.
उचल देतात तुम्हाला?
हा.
म्हणजे मालक तुमचे चांगले आहेत.
हा.
आणि ते चुलीवरती भाकरीच बनवता की दुसरी भाजी?
नाही, सगळंच काही बनवल्या जातात. मटन, चिकन, काळा रस्सा वगैरे सगळंच.
हो का? काळा रस्सा पण चुलीवरतीच बनवता?
हा, सगळं चुलीवरच आहे.
धन्यवाद मावशी. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार. प्रथमेश प्रकाश घोरपडे.
आपण इथे पहिल्यांदाच येत आहे की काही वर्षापासून येत आहे?
नाही, मी पहिल्यांदाच आलो आज.
कसे वाटले तुम्हाला इथले जेवणाची क्वालिटी वगैरे?
जेवण मस्त.
सर्व्हिस वगैरे कशी?
सर्विस पण मस्त आहे.
किती वेळात भेटलं तुम्हाला जेवण?
एक 10 मिनटात भेटलं मला.
हो का?
हो.
क्वालिटी छान आहे.
हां, गावाकडची चव वाटली.
गावाकडची चव आठवली जेवण बघून.
हां.
धन्यवाद सर. नमस्कार सर, तुमचं नाव?
नमस्कार. बाबाजी डोके.
कुठून आलाय आपण?
रांजणगावमधूनच.
आपली ही सगळी फॅमिली आहे का?
हो. हा भाचा आहे, हा मुलगा आहे, हा आमचा पुतण्या आहे.
किती वर्षापासून येत आहे इथे?
बरेच दिवसापासून येतो आहे.
हो का? टेस्ट वगैरे इथली कशी आहे?
हो, उत्तम आहे.
सर्व्हिस वगैरे किती वेळात होते इथे?
हो, खूप चांगली सर्विस आहे.
जेवणाबद्दल काही माहिती? आत्ता तुम्ही कोणती भाजी खाताय?
आम्ही आता काजू पनीर भाजी घेतलेली. काजू पनीर मसाला एकदम उत्तम आहे.
टेस्ट वगैरे कशी आहे?
माझ्या मुलीच्या आवडीची भाजी आहे ती, त्याच्यामुळं तिच्या आवडीचीच घेतली आणि तिलाही खूप आवडती.
हो का?
हो.
तिची आवड म्हणजे तिच्या पप्पांची आवड.
हो.
तुझं नाव?
मधुरा डोके.
तुला ही भाजी आवडते, तुझे पप्पा बोलले.
हो.
भाजी कशी आहे?
छान आहे.
टेस्ट कशी आहे भाजीची?
छान आहे.
तू कितवी वेळ आहे का पहिल्यांदाच आली?
नाही, मी बरेच वेळा आलेली आहे.
हो का? धन्यवाद दीदी. नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार. अधिका डोके.
आपण हॉटेलमध्ये जेवणासाठी आला, टेस्ट वगैरे कशी आहे?
खूप छान आहे.
आपण असं फॅमिली सर्व मिळून आलेले आहात काही कार्यक्रमानिमित्त की असेच?
माझ्या मुलाचा वाढदिवस आहे म्हणून आम्ही जेवायला आलो आहे.
हो का? हो. धन्यवाद ताई. नमस्कार दादा, तुझं नाव?
Prathamesh Babaji Doke.
सर्वप्रथम तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
आणि आज तुझ्या वाढदिवसानिमित्त सर्व फॅमिली तुला इथे जेवणासाठी घेऊन आलेली आहे, तर तुला हे जेवण कसं वाटलं?
एकदम छान.
क्वालिटी वगैरे कशी आहे जेवणाची?
एकदम छान.
टेस्ट मस्त आहे?
हो.
धन्यवाद दादा. नमस्कार भैया.
नमस्ते.
आपका नाम?
मंजीत कुमार.
आप कहाँ से हो?
बिहार से.
मतलब इधर रहते हो?
हाँ.
तो इधर कितने दिन से आते हो ये होटल में?
बहुत दिन से रेगुलर आता हूँ.
हाँ, कैसा है इधर का टेस्ट वगैरह?
बहुत अच्छा है.
अभी आप क्या खा रहे हो?
अभी ये सोयाबीन चिल्ली है जो यहाँ का बहुत मशहूर है और अच्छा भी लगता है.
हाँ. हाँ.
हम डेली आके खाते भी हैं और यहाँ का जो व्यवहार है बहुत अच्छा है.
हम्म. हम्म.
टेस्ट भी बहुत ज़बरदस्त है.
सर्विस कितनी देर में देते हैं?
बस ऑर्डर के बाद 5-6 मिनट बाद, मैक्सिमम 10 मिनट.
Thank you भैया. नमस्कार भैया.
नमस्कार.
आपका नाम?
मेरा नाम जगन साहू है.
आप कितने दिन से इस होटल में आते हो?
मैं यहाँ पे तकरीबन 4 साल से आ रहा हूँ रेगुलर.
हाँ.
हाँ.
यहाँ 4 साल से आ रहे हो तो इधर का सब कुछ पता होगा आपको?
हाँ, पता है. यहाँ पे यहाँ क्वालिटी यहाँ पे बहुत बढ़िया है, क्वालिटी एक नंबर क्वालिटी.
क्वालिटी वगैरह?
सबसे बड़ी बात, यहाँ के लोग अच्छे, टीम मेंबर जो भी लोग यहाँ पे काम करते हैं ना, ये सब अच्छे हैं यहाँ पे. ऑनर भी बहुत अच्छे हैं. यहाँ पे हर चीज़ कंप्रोमाइज़ होता है, वही से क्वालिटी तो एक अच्छा है सबसे.
Thank you भैया. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव?
साहिल संतोष गावडे.
आपलं हॉटेल कोणत्या एरियात आहे?
आपलं हॉटेल अष्टविनायकापैकी एक असलेला रांजणगाव गणपती ह्या ठिकाणी रांजणगावपासून 2 किलोमीटर अंतरावर आपलं हॉटेल आहे, राजमुद्रा चौक या ठिकाणी.
आणि हॉटेलचं नाव?
आपल्या हॉटेलचं नाव हॉटेल जय मल्हार फॅमिली रेस्टॉरंट.
आपण ओपनिंग कधी केलं?
आपण ओपनिंग एक 8-9 वर्ष झाले आपल्याला हॉटेल चालू करून. आपलं पहिलं रांजणगाव MIDCमध्ये व्हील्स इंडिया कंपनीच्या पाठीमागे एक छोटंसं 8 बाय 8च्या शेडमध्ये हॉटेल फेमस नावाने बिर्याणी हाऊस होतं. ते आपण एक 4-5 वर्ष चालवलं. तिथे आपल्याला कस्टमरचा प्रतिसाद चांगला भेटला, कंपनीचे आपल्याला कस्टमर भेटले. त्यानंतर आम्ही विचार केला की आता रोडला आलं पाहिजे, मोठा म्हणजे मोठं हॉटेल टाकलं पाहिजे. त्यामुळे आपण पुणे नगर हायवेवर राजमुद्रा चौक या ठिकाणी आपण हे हॉटेल चालू केलं.
आणि ह्या हॉटेलची खासियत वगैरे?
आपल्या हॉटेलची खासियत, आपल्याकडं चुलीवरची बाजरीची भाकर भेटते, चपाती पण आपल्याकडे चांगली भेटते. आपल्याकडे चिकन थाळी, मटन थाळी काळ्या व लाल रस्स्यात घरगुती पातळ रस्स्यामध्ये भेटते आणि आपण स्वतः चुलीवर बनवतो. मसाले बिसाले आपण स्वतः घरी बनवतो आपण, त्याच्यामुळे आपली क्वालिटी चांगली. आपल्याकडे तंदुरी आयटम पण भेटतात सगळे, नान, चिकन, आपला तंदूर बिंदूर सगळे आयटम आपल्याकडे भेटतात. आणि आपण जे जेमिनी तेल वापरतो, त्याच्यानंतर गोवर्धनचं तूप पण वापरतो आपण भाजीमध्ये. त्यामुळे आपलं क्वालिटी जेवण चांगलं असतं आणि कमी त्यात अल्पदरात आपलं जेवण भेटतं, कमी रेटमध्ये. आपल्याकडं 10 रुपयाला रोटी भेटते, आपल्याकडं 100 रुपयापासून आपल्याकडे भाजी चालू आहे.
आणि आपल्या हॉटेलची म्हणजे सुरुवात तुम्ही एकट्याने की तुम्हाला फॅमिलीचा सपोर्ट होता?
नाही, फॅमिलीचा सपोर्ट भेटला. आमचे मामा आहेत ते रामदास लांडे, यांनी हे हॉटेल चालू केले एक 8-9 वर्षापूर्वीपासून. म्हणजे स्वतः ते हॉटेलवर दिवसभर बसायचे, 12-12 13 तास. आपलं हॉटेलचं लाँग टाईम आहे, आपलं हॉटेल जास्त वेळ चालतं, स्वतः ते बसायचे. त्यामुळे मग त्यांनी हळूहळू हॉटेल, म्हणजे आधी हॉटेलला फरशी पण नव्हती, सिमेंट कॉन्क्रीटचं होतं. त्यानंतर आपण हळूहळू फरशी बसवली. 3 गाळ्यामध्ये हॉटेल होतं, मग ते 4 गाळ्या 5 गाळ्यामध्ये केलं, असं मोठं केलं. आज आपल्याकडं 15-16 स्टाफ आहे, 2 मेन वस्ताजे, 3 मावशा आहे कामाकडं, रोटीला माणूस आहे आपल्याकडं सेपरेट.
आणि हे वस्ताद वगैरे हे बाहेरचे की आपले महाराष्ट्रीयन आहेत?
नाही, हे वस्ताज आपल्याकडे गडवाले वस्ताज आहे. तुम्ही आत्ता आपलं आतमध्ये विचारू शकता, आपल्याकडे चांगलं ते पण तुम्हाला सांगते. आपण तेल कोणतं वापरतो, आपलं स्वतः किचनवर लक्ष असतं. वस्ताज कुठला पण असला तरी आपण मसाले पण घरगुती वापरतो. आमच्या घरी म्हणजे मामी वगैरे आहेत, त्या मसाले बनवून देतात. मग तिथून मसाले बिसाले आपण सगळं स्वतः बनवून म्हणजे चांगलं जेवण लोकांना देतो. असं म्हणजे काही पण देत नाही आपण लोकांना. आणि कस्टमर पण आपले बहुत जुने, कंपनीत पण आपण देतो. भाकर पण आपली चांगली मोठी आहे, त्याच्यामुळे.
आपल्या हॉटेलमध्ये सध्या गर्दी दिसते, म्हणजे जुने तुमचे कस्टमर आहेत की आता नवीन पण ॲड होतात?
आपल्याकडे जुने पण कस्टमर आहेत, नवीन लोकांना हळूहळू कळते बाबा इथं क्वालिटी चांगली आहे. आणि खरंच आपल्याकडे क्वालिटी चांगली आहे. आपण तेलकट कमी वगैरे चांगलं जेवण, म्हणजे भाकर वगैरे आपली म्हणजे चांगलं जेवण आहे आपल्याकडं.
रविवारच्या दिवशी जास्त होत.
हां, रविवारी म्हणजे रविवारीच कस्टमर असतं आपल्याला, म्हणजे रेग्युलरच आपलं 8ही दिवस कस्टमर असतं. पण कधी कधी म्हणजे मंथ एंडिंगला थोडं MIDC crowd असल्यामुळे थोडंसं कस्टमर कमी होतं.
आपण हॉटेलमध्ये व्हेज नॉन व्हेज दोन्ही आयटम?
हो, आपण हॉटेलमध्ये व्हेज नॉनव्हेज दोन्ही आयटम बनवतो. आपण किचन पण पाहू शकता, आपलं व्हेजचा काउंटर वेगळा आहे आणि नॉनव्हेजचा काउंटर आपला वेगळा आहे. मसाले बिसाले सगळं आपण वेगळं वापरतो. प्युअर व्हेज पण आपल्याकडे भेटतं, नॉनव्हेज पण भेटतं. आपण ते म्हणजे सेपरेट आहे दोन्ही पण आपल्याकडे.
धन्यवाद सर. प्रतिनिधी शारदा गांगुर्डे.